साठी आलेला आहात. गेले कित्येक पिढ्यानपिढ्या मी पाहत आलोय, माझे वडील वगैरे मला सांगायचे की नोकरी मिळवण्यासाठी आम्हाला बऱ्याचशा म्हणजे अक्षरशः जे शूज तुम्ही घालता आज तुमच्यासाठी हा अतिशय चांगला उपक्रम तुमच्यासाठी राबवलेला आहे की सर्व कंपनीज ज्या आहेत, आज आपण म्हणतो की रोजगार नाही, रोजगार नाही, रोजगार नाही, पण आज प्रचंड मोठ्या प्रमाणात इथं सर्व चांगल्या म्हणजे टॉप कंपनीज आज इथे आलेल्या आहेत. तर त्या संधी ज्या आहेत त्या तुम्ही घेतल्या पाहिजेत. भले तुम्हाला एखाद्या वेळेस निराशा येईल की बाबा मला जॉब मिळाला नाही किंवा मी सिलेक्ट झालो नाही, तरी काही हरकत नाही. बघा, एक आत्मविश्वास जो असतो, म्हणजे ज्या वेळेला तुम्ही पहिला इंटरव्ह्यू देता, बरेचसे जण इथं पहिला फर्स्ट इंटरव्ह्यू देत असतील, तर एक्झॅक्टली तिथे कुठले प्रश्न येतात ऍटलिस्ट त्याची तरी तुम्हाला माहिती होईल. आणि जे महत्वाचं स्किल, म्हणजे आज आपण म्हणतो स्किल विकसित भारत, हे सर्व काही चाललंय इकोसिस्टम, मग त्याच्यामध्ये हे जे स्किल आहे, कॉन्फिडन्स, आत्मविश्वास, तुम्ही किती मोठी डिग्री घ्या, किती मोठं काही एज्युकेशन जे आहे, शिक्षण जे आहे, ते जरी तुम्ही घेतलं तर हे जे बोलण्याचं कौशल्य आहे आणि आत्मविश्वास जो आहे तो तुमच्यात असला पाहिजे आणि तो देण्याचं काम या संस्था आहे, जे दोन ही संस्था ज्या आहेत, या दोन्ही संस्था मिळून करत आहेत, तर त्याचा तुम्ही जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा आणि इंटरव्ह्यू जे आहेत ते व्यवस्थित द्यावे. बऱ्याचशा कंपन्या तुम्हाला एक ते दोन महिने ट्रेनिंग देतील, त्याच्यामध्ये तुमचा आत्मविश्वास आणखी वाढेल. भले सुरुवातीला आता तुम्ही इथे आलात तर बऱ्याचशा जणांचं असं असेल की अरे सेल्सचे जॉब जास्त आहे, तुम्ही ते घेतले पाहिजे. का घेतले पाहिजे? कारण सेल्स ही एक अशी एक फील्ड आहे ज्याच्यामधून तुमचा जो विकण्याचं कौशल्य आहे, म्हणजे इंटरव्ह्यू मध्ये तुम्ही काय करता तर स्वतःबद्दल जास्तीत जास्त चांगले स्किल्स कसे प्रेझेंट करता येतील ते तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करता, म्हणजे एक सुरुवात जी आहे ती तुम्ही करू शकता. त्याचबरोबर शिक्षण दिलेले आहे ते सुद्धा तुम्ही नक्कीच त्याचा पुढील करिअरमध्ये सुद्धा त्याचा उपयोग होईल. आणि आपल्यासोबत तुम्हाला आज इथं कंपनी सिलेक्ट करण्याची संधी जी आहे ती सुद्धा मिळालेली आहे. आज इंटरनेटचा जमाना, इंटरनेटमध्ये तुम्ही बरेचसे नोकरी डॉट संधी दिलेली आहे. तर मित्रांनो, याचा फायदा घ्या आणि मी
श्री महेशदादा गायकवाड इथे उपस्थित आहेत. सर्वांनी टाळ्या इथे उपस्थित झालेले आहेत. मेळाव्याकरता, रोजगार मेळाव्याकरता महेशदादांच्या आयोजनाखाली जवळजवळ आहे. आपण दिलेल्या इंटरव्ह्यू नंतर कोणालाही जॉब जरी भेटला नाही तरी लोकजीवन विकास संस्थेमार्फत त्या प्रत्येक उमेदवाराला इथे त्यानंतर खूप खूप धन्यवाद महेशदादा, आपण असे कार्यक्रम या युवकांकरता आयोजित करताय. या मेळावा भरवण्याकरता इथे विशेष जी धावपळ केलेली आहे सौ पल्लवी पीर यांचं मी या कार्यक्रमाला विभाग प्रमुख श्री समीरजी उमने उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत महेशदादांनी करावं.
नवजीवन लोकविकास संस्थेतर्फे कल्याण शहराचा कर्मयोगी हा पुरस्कार त्यांना देऊन त्यांना गौरवण्यात येत आहे. मी त्यांना किशोर पाटील यांना त्यांच्या टीमला विनंती करेन का त्यांनी महेशदादांचा तो सत्कार आणि पुरस्कार त्यांना प्रदान करायचा आहे. त्यांना आज पुरस्कार देण्यात येत आहे कर्मयोगी म्हणून. खूप खूप जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे महेशदादा करता.
छत्रपती शिवराय, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर अमर दिघे साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. आज खऱ्या अर्थाने मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून, नवजीवन लोकविकास संस्थेच्या माध्यमातून या तिसाई मॅरेज हॉलमध्ये आपण रोजगार मेळाव्याचे या ठिकाणी आयोजन केलं. खरं तर या शहरामध्ये अनेक अडचणी आहेत, रस्ते खराब आहेत, पाण्याची टंचाई आहे, वीज पुरवठा खंडित होतो. हे सातत्याने चालू असताना या शहरामध्ये इंडस्ट्री एरिया नाही आहे, तरुणांच्या हाताला काम नाही आहे आणि या बेरोजगारीमुळे अनेक तरुण हे व्यसनी लागत होते. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात हे जे गुन्हेगारी पार्श्वभूमी होते त्या गुन्हेगारी पार्श्वभूमी सुद्धा तरुण मोठ्या प्रमाणात सामील होत आहेत. त्याचं कारण त्यांच्या हाताला काम नसल्यामुळे. आणि आज या ठिकाणी मी नवजीवन लोकविकास संस्थेला धन्यवाद देईन की आपण जवळजवळ पस्तीस शाखा या ठिकाणी आणलेल्या आहेत, तीन ते चार बँका इकडे आणलेल्या आहेत आपण. आणि मला एक तुमच्या कौतुक करावंसं वाटतं आणि धन्यवाद द्यावंसं वाटतं की आपण जागेवरती त्यांना काम देत आहे. कारण की आता अनेक विद्यार्थी तरुण वर्ग जेव्हा जॉब मागायला जातो तेव्हा त्यांच्याकडे पैसे घेतले जातात, फॉर्म भरले जातात, नंतर चार चार पाच पाच महिने ट्रेनिंग घेतली जाते आणि त्यांच्या हाताला काम मिळत नाही. पण आपण या ठिकाणी मी अनेक कंपन्यांमध्ये आता चाचपणी केली, जवळजवळ एक ते दोन हप्त्यामध्येच त्यांच्या ट्रेनिंगचा प्रवास आहे आणि लगेच त्यांना काम, आणि काही ठिकाणी तर डायरेक्ट त्यांच्या हाताला काम आहे आज. त्यामुळे आपलं खरंच धन्यवाद देतो की आपण असं एक प्लॅटफॉर्म या ठिकाणी या तरुण मंडळीला आणून दिलात, जेणेकरून त्यांच्या हाताला काम मिळेल. मी या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून एवढंच सांगेल तरुणांना की आपण काम करत असताना आपलं आरोग्य जपलं पाहिजे. आरोग्य जपलं तर आयुष्य वाढतं. त्याचप्रमाणे आपण सेव्हिंग केली पाहिजे. आपण जर सेव्हिंग केली तर आपल्याला कधीच कर्जबाजारी होता येणार नाही. आपल्याकडे पैसे जर एक्स्ट्रा उर्वरित राहिले तर आपल्या परिवारावरती जेव्हा जेव्हा एखादा संकट येतं, एखादे रुग्ण आढळून येतो, त्यावेळेस आपल्याला ते पैसे त्या ठिकाणी उपयोगी पडतात. त्यामुळे पैसे आपण जास्तीत जास्त सेव्हिंग करा, जेणेकरून आपलं येणाऱ्या काळामध्ये भवितव्य उज्ज्वल राहील आणि चांगलं राहील. एवढंच या ठिकाणी म्हणेल आणि तरुणांना सांगेल की आपण जोपर्यंत कष्ट करत नाही, जोपर्यंत मेहनत करत नाही, तोपर्यंत आपल्याला समाजामध्ये स्थान नाही. त्यामुळे आपल्याला जर समाजामध्ये स्थान पाहिजे असेल तर आपल्याला कष्ट करावे लागतील. आई वडिलांनी जे आपल्याला कष्ट करून इथपर्यंत आणलंय, आज आपलं काम आहे की त्यांना आपल्याला त्यांच्या जीवनामध्ये आपण दोन पैसे त्यांच्यासाठी खर्ची घालवणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण ह्या गोष्टीचं पालन करावं एवढंच या ठिकाणी म्हणेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विराजमान आजचे कर्मयोगी पुरस्कार विजेते दादासाहेब महेश गायकवाडजी, सन्मान्य स्टेज आणि माझ्या या ठिकाणी बसलेले मित्र आणि मैत्रिणींनो, खास करून दादांबद्दल मी भरपूर काही ऐकलं होतं. दादांची जी काही कामाची लकब आहे, कोविड काळामध्ये असो, गोरगरिबांचं असो, विधवा महिलांसाठी असो, विविध कामांमध्ये दादाचं सतत नाव असताना, इव्हन मी नाशिक धुळे इकडच्या साईडला फिरत असताना दादांचं नाव सगळ्यांच्या तोंडी आहे. दादा यदि संती गुन्हा पुसा, एक व्यास मुनींचं एक कडवं, यदि संती गुन्हा पुसा विकसंते ते सोहम नाही कस्तुरी कामद प्रसन्न ते विभूती. याचा अर्थ असा आहे की दादा तुमच्यामध्ये जर एकदम पॉवर असेल, ऊर्जा असेल, एनर्जी असेल, तर लोकांना बॅनरची गरज नाही, तुमचं नावच भरपूर काही मोठं आहे. त्यासाठी दादांसाठी एकदा टाळ्या वाजवूया. भरपूर वेळा आपण बघितलं असेल, आपण हा जो पुरस्कार आहे दादासाहेब दोन दोन हजार सोळा मध्ये सोन्या पाटील भिवंडीचे यांना पुरस्कार दिला होता, कर्मयोगी पुरस्कार. त्यानंतर दादासाहेबांना दिला. दादासाहेबांना हा पुरस्कार पेक्षा भरपूर काही पुरस्कार भेटतील, परंतु या ठिकाणी दादासाहेबांचं जे योगदान आहे, त्यांनी एका शब्दावर या पल्लवी मॅडमला सांगितलं की ठीक आहे, आपण हा कार्यक्रम करूया. जसं सर बोलले की वीस पंचवीस विद्यार्थ्यांना, युवकांना रोजगार भेटला तरी हा कार्यक्रम सक्सेस झाला. तरी या ठिकाणी आमचा प्रयत्न आहे की या ठिकाणी आलेला प्रत्येक विद्यार्थीच्या हाताला काम भेटलं पाहिजे. जर बेरोजगारीचे चटके एवढे खतरनाक असतात की ते सहन करताना खूप त्रास होतो. जेव्हा जेव्हा अठरा ते पंचवीस वयोगटातल्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्याकडे बघतो त्यावेळेला त्यांच्या खिशात पैसे नसतात, परंतु एक त्यांना वाटतं की मला कुठेतरी प्लॅटफॉर्म भेटला पाहिजे, मला कुठेतरी रोजगार भेटला पाहिजे. आई वडिलांना प्रयत्न करत असतो, आई वडिलांना पण वाटतं की माझ्या मुलगाने काहीतरी केलं पाहिजे, परंतु त्या ठिकाणी अशा कार्यक्रमाची फार गरज आहे. विविध सांस्कृतिक कार्यक्रम होत असतील, एक वेळेला एक मनोरंजनाचा कार्यक्रम होऊ शकतो, पण हा जॉब फेअर प्रोग्राममुळे कुणाच्या तरी घरात आनंदाचा, उत्साहाचा आणि दिवाळी सेलिब्रेट कार्यक्रमापेक्षा हा कमी नाहीये. आज जेव्हा त्यांना अपॉइंटमेंट लेटर घेऊन जाणार तर त्यांच्या घरासाठी ते आनंदाची गोष्ट आहे, कारण कुणीतरी रोजगार दोन पैसे कमवतो. आपण कष्ट करून जेव्हा आपल्याला पगार भेटते, त्या पगार घेतल्याचा जो आनंद आहे, जो चेहऱ्यावरचा आनंद आहे, जो आई वडिलांचा आनंद आहे, तो सगळ्यात मोठा असतो. मी भाषणबाजी जास्त करत नाही, कारण की आतापर्यंत आपले चौदा पंधरा सेंटर चालू आहेत. कल्याणमध्ये दोन तीन सेंटर चालू आहेत, मुंब्रामध्ये असतील, दादरमध्ये असतील, कामाठीपुरा, खेतवाडी, फोकलँड रोड, मंचर मंजिल, विविध ठिकाणी पुण्यामध्ये कार्यक्रम चालू आहेत. वाडा, मोखाडा, जव्हार या ठिकाणी पाणलोट क्षेत्राचे कामं चालू आहेत. पण ह्या अशा कार्यक्रमात रोजगार मेळावा नऊ वाजेपासून तीन वाजेपर्यंत थांबून या ठिकाणी विद्यार्थ्यांची जी तळमळ असते, जेव्हा ते एखाद्या एच आर कडे जातात, खूप मोठ्या आशेने जातात. मी एच आर ला तर देव मानेल, मी त्यांना एकच रिक्वेस्ट करेल, माझ्या या युवकांना, तरुण मुलांना समजून घ्या आणि त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करा. आपल्याकडे जो जॉब उपलब्ध असेल तो द्या, नसेल तर त्याचा एक रेफर करा दुसऱ्याकडे की बाबा तू या ठिकाणी जॉब करू शकतो. आपण एनजीओना सहभागी केले नाही दादासाहेब. या ठिकाणी जवळजवळ पंचवीस ते तीस एनजीओनी फोन केला की आम्हाला तुमच्या कार्यक्रमात सहभागी करून घ्या, पण आम्ही विचार केला की नाही, आम्हाला एनजीओ नको, आम्हाला एच आर पाहिजे, कंपनीज पाहिजे, बँका पाहिजे, ज्या ठिकाणी डायरेक्टली जॉब मिळू शकतो. हा छोटासा एक प्रयोग आहे. याच्यानंतर दादासाहेब आम्ही तुमच्या बरोबर जुळणारच आहोत. सतत जिथे जिथे काही शक्य होईल, ज्या ठिकाणी चांगलं काम करता येईल त्या ठिकाणी आम्ही काम करू. दादासाहेब तुम्हाला शुभेच्छा देतो, वयाने जास्त असल्यामुळे भविष्यामध्ये तुमची जी काही घोडदौड आहे, तुम्ही जी काही स्वप्न बघताय ते तुमचे शंभर टक्का साकार होतील, एवढे आशीर्वाद देतो. धन्यवाद.
त्यानंतर तिसरं मुस्कान त्याच्यातलं
Thank you.
Four, table number four.
फाउंडेशनच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे नवजीवन लोकविकास संस्थेच्या माध्यमातून आज आपण बघा, तरुण कोणत्याही प्रकारे व्यसनीय नको व्हायला, बेरोजगारीमुळे गुन्हेगारी पार्श्वभूमीला जायला नको, या हेतूने मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून काम केलं जातंय. तरुणांच्या हाताला काम मिळालं तर मला वाटतं ते व्यसनी होणार नाही आणि बे गुन्हेगारी पार्श्वभूमीला जाणार नाही. या हेतूने आम्ही या कल्याण पूर्वेमध्ये तरुणांना आवाहन केलं होतं आणि तरुणांनी मोठ्या प्रमाणात तरुण तरुणींनी या ठिकाणी प्रति प्रतिसाद दिलाय. जवळजवळ पस्तीस शा ते पस्तीस शाखा या ठिकाणी आलेल्या आहेत. बँकेस, इंडस्ट्री, कंपन्या अशा ठिकाणी जागेवरती काम आपण त्यांना देतोय. त्यांना आत्ताच आम्ही अनेक तरुणांना या ठिकाणी जागेवरती त्यांना वर्किंग लेटर देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मानसुद्धा केलेला आहे. आज मोठ्या प्रमाणात कल्याण पूर्वेला बेरोजगारीचा प्रश्न उद्भवत होता, त्याला गृहीत धरून आम्ही ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. येणाऱ्या काळा काळामध्ये ह्यांच्या संस्थेने, नवजीवन संस्थेने आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे, शाश्वती दिलेली आहे की ह्याच्यापेक्षा पण मोठ्या प्रमाणात आपण रोजगार बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मेळावा लावू, जेणेकरून तरुणांच्या हाताला काम मिळेल.
कर्मयोगी म्हणून आपल्याला पुरस्कार मिळालेला आहे.
आजपर्यंत कोरोना काळापासून मी पुरस्कार कोणताही स्वीकारला नव्हता. या ठिकाणी आल्यानंतर कळालं, सत्काराच्या वेळेस कळालं की मला पुरस्कार दिला जातोय, त्यामुळे मी त्या पुरस्काराचा अपमान करू इच्छित नाही. मी त्यांचा धन्यवाद देतो की त्यांनी मला या ठिकाणी पुरस्कार देऊन माझा सन्मान केला. मी येणाऱ्या काळामध्ये अशा सन अशा सन्मानामुळे ऊर्जा मिळते, नक्कीच अजून चांगलं काम कसं करता येईल याचा मी प्रयत्न करेन.
सदानंद सोनावळे, तीर्थ विकास, सर्वांनी खाली उभं राहावं लागेल. या कार्य अमृतलाल यादव इथे उपस्थित आहेत, त्यांचे स्वागत. असे इथे उपस्थित आहेत. मी एकदा आपल्या सर्वांना सांगू इच्छितो नवीन पाहुण्यांना का.